साम्राज्य सामान्यांचा सा सनियंत्रण समितीमधील अधिकारी व कर्मचारी यांनी घेतली मतदानाची प्रतिज्ञा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत जिल्हा माहिती कार्यालयामधील जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व सनियंत्रण समितीमधील अधिकारी व कर्मचारी यांना समितीचे सदस्य सचिव तथा जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनी सात मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर व माडा मतदारसंघासाठी होणाऱ्या निवडणुकीत मतदान करण्याची प्रतिज्ञा दिली यावेळी आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकाचे पावित्र्य व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म वंश जात समाज भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू अशी प्रतिज्ञा घेण्यात आली तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वांनी मतदान करून लोकशाहीच्या उत्साहामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे याबाबत जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोटक्के यांनी मार्गदर्शन केले यावेळी समिती सदस्य क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण यांच्यासह माध्यम व प्रमाणीकरण समितीमधील अंबादास यादव रफिक शेख गणेश बिराजदार डॉक्टर श्रीराम राऊत सचिन सोनवणे समीर मुलानी धुळप्पा जोकार सुभाष भोपळे यांच्यासह अधिजन उपस्थित होते